नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि सेवक हेच कर्मवीर पतसंस्थेचा आधारस्तंभ, चेअरमन श्रीमती भारती चोपडे यांचं प्रतिपादन. शाखा अंकलीचे प्रशस्त आधुनिक वास्तूत रूपांतरण. कर्मवीर पतसंस्थेचा नावलौकिक महाराष्ट्रात आहे, कारण या संस्थेच्या सभासदांनी दिलेला विश्वास, ठेवीदारांनी ठेवीच्या रूपानं व्यक्त केलेलं प्रेम, कर्जदारांनी संस्थेकडून घेतलेल्या कर्जाचा योग्य विनियोग करून त्यांनी स्वतःची प्रगती साध्य करून संस्थेचं कर्ज वेळेत परतफेड केलं आणि संस्थेचा सेवक वर्ग प्रामाणिकपणे संस्थेच्या प्रगतीसाठी योगदान देतोय. या सर्वांमध्ये योग्य समन्वय राखून संस्थेचं व्यवस्थापन योग्य दिशेनं काम करीत असल्यामुळे कर्मवीर पतसंस्थेची प्रगती झाली आहे. म्हणूनच सभासद, ठेवीदार, कर्जदार, सेवक हेच कर्मवीर पतसंस्थेचा खरा आधार आहेत, असं मत संस्थेचे चेअरमन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे यांनी व्यक्त केलं. संस्थेच्या अंकली शाखेच्या कार्यालयाचं प्रशस्त अद्ययावत वास्तूमध्ये रूपांतर करण्यात आलं. त्यानिमित्त आयोजित विधिवत पूजा त्यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी सभासदांशी संपर्क साधताना त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे vice chairman advocate S P Magdum यांनी केलं. ही शाखा सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू झाली आहे. या शाखेचा व्यवसाय पस्तीस कोटीहून अधिक आहे, तर मार्च दोन हजार पंचवीसचा नफा सहासष्ट लाख आहे. सभासदांचा वाढता प्रतिसाद पाहून संस्थेनं या शाखा कार्यालयाचं वाढीव, प्रशस्त व आधुनिक कार्यालयात रूपांतर करण्यात आलं आहे. संस्था चौसष्ट शाखांमधून कार्यरत आहे. संस्थेची सभासद संख्या अडुसष्ट हजार आहे. संस्था सभासदांच्या प्रगतीला हातभार लावत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी अंकली शाखेचे सल्लागार श्री विजयकुमार आकाराम पाटील यांनी शाखेच्या कार्याची माहिती दिली. यावेळी शाखा सल्लागार श्री अजितकुमार भीमगोंडा पाटील, श्री राजगोंडा बापूसो पाटील, श्री दादासो भीमराव शिंदे यांच्यासह अंकलीचे माजी सरपंच श्री कीर्तिकुमार अनिल सावळवाडे, माजी सरपंच किरणकुमार धनपाल कुंभार यांच्यासह दिगंबर जैन मंदिराचे सर्व ट्रस्टी, सभासद, ठेवीदार उपस्थित होते. यावेळी चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचं शाखेच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री वसंतराव धुळापन्ना नवले, डॉक्टर एस बी पाटील मोटके, तज्ज्ञ संचालक श्री लालासो भाऊसो पा थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह संस्थेचे सभासद, सेवक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.